एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून देशभरातील सर्व कर्मचाऱ्यांना UPS योजना लागू करण्यासंदर्भातील महत्त्वपूर्ण असं गॅजेट भारत सरकारने निर्गमित केले आहे. सदर UPS योजना त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाची एन पी एस अथवा जी पी एस योजना आम्हाला मान्य नसून त्याचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो, असे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी यावेळी सांगितले आहे. त्यांच्यासोबत राष्ट्रीय I T सेलचे सदस्य प्रवीण सरगर आणि टीमने सदर गॅजेटची होळी करत तीव्र अशा शब्दात निषेध व्यक्त केला आहे आणि महाराष्ट्रभर या गॅजेटची होळी करण्यात आता येणार आहे.
N P S go back, U P S go back, N P S go back, U P S go back, N P S go back, U P S go back.